नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा हप्ता आता वितरित करण्यासाठी शासनाकडून निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि यासाठी GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर काय GR आहे आपण या सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाकडून महिला व बालविकास विभागांतर्गत 30 जुलै 2025 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. तर प्रस्तावनामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्षे वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTद्वारे 1500 रुपये इतकी रक्कम ही देण्यात येते. शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले आहे पहा, सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी अंतर्गत सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे आणि सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतका निधी हा सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यास शासनाने आता मान्यता देण्यात आलेली आहे. तर ज्या काही लाडक्या बहिणी असतील त्यांना आता 2,984 कोटी इतका निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. ज्यांना जून महिन्याचा हप्ता आला होता त्यांनाच आता हा जुलै महिन्याचा हप्ता हा येणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.